ओळखलत का सर मला, पावसात आलं कुणी? ओळखलत का सर मला, पावसात आलं कुणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून.
गंगा
गंगामाई पाहुणी आली गेली, घरट्यात राहून माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईन कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलघाट काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.